संपूर्ण राज्याचं मंत्रिमंडळ सांगलीत बसून ठरायचं आणि त्या सांगलीवर आज वेळ अशी आली आहे म्हणजे त्यांच्या वसंतदादांच्या वारसावर की त्यांना तिकीट मागायसाठी दिल्लीला वारंवार विनंती करायला लागल्या किंवा तेवढं करूनसुद्धा त्यांना यावेळेला तिकीट मिळालं नाही.
हां. हं,
शिवसेनेचं म्हटलं तर अनिल बाबर हे एकमेव आमदार या जिल्ह्यात होते, पण ते त्यांच्या ताकदीवर होते.
हं, हं,
शिवसेनेची अशी काही ग्रासरूटला ताकद नाही आहे की त्यांच्याकडे सरपंच आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, असं काहीच नाही आहे किंवा महापालिकेत नगरसेवक आहेत, असं शिवसेनेचं इथं काही नाही आहे.
हं, हं,
आणि तरी कोरी पाटी आहे त्याची शिवसेनेची, म्हणजे त्यांच्याकडं काहीच नाही आहे, हे सांगायलाही काही नाही आहे आणि त्यांनी कधी त्यांचे आमदार झालेत अशी पण परिस्थिती नाही आहे.
हं.
अजितराव घोरपडे आणि विलासराव जगताप ही जी मंडळी आहे ती मूळची जयंत पाटलांचे शिलेदार म्हणून ओळख.
अजितराव घोरपडे. ओके. हां. आता कोणाच्या बाजूने आहेत ते?
आता ते विशाल पाटलांच्या बाजूने आहेत.
अच्छा.
जयंत पाटील जे आहेत त्यांनी खरं तर काँग्रेस कमी करण्यासाठी भाजपला सपोर्ट केला आतून, तर ते आता जयंत पाटलांना भाजपच डोईजड झालेला आहे.
हं, हं. अच्छा.
एक काळ जयंत पाटलांच्या पोटाला धरून भाजप इथं वाढली. आता विशाल पाटलांची उमेदवारी जरी अपक्ष असली तर ती काँग्रेस म्हणूनच आता ओळखली जाते.
नमस्कार, मी संदीप. स्वातंत्र्य महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील ज्या जिल्ह्यातनं आले, ज्या लोकसभेतनं आले, ते Sangli Loksabha मतदारसंघात आहोत. मोठा राजकीय वारसा या जिल्ह्याला लाभला आहे. तर या जिल्ह्यातील आता लोकसभेच्या निवडणुका आहे, येथील स्थानिक राजकारण कसं आहे? चंद्रहार पाटील आहेत, विशाल पाटील आहेत. विशाल पाटलांमुळं हा जिल्हा महाराष्ट्रभर चर्चेत आला, कारण त्यांनी केलेली बंडखोरी त्याला कारण ठरली. माझ्यासोबत सांगलीचे सहयोगी संपादक शेखर जोशी सर आहेत. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
एकंदरीत कशी लढत आहे सध्या सांगलीत आणि वातावरण कसं आहे राजकीय?
सांगली मतदारसंघ, Sangli Loksabha मतदारसंघ जो आहे तो यावेळी संपूर्ण राज्यात चर्चेला आलेला आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे इथं जो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे खरं तर सांगली एक काळचा, म्हणजे आता आहे असं मी म्हणणार नाही, पण सांगली हा म्हणजे जसं सुरुवातीपासून म्हणजे राज्याच्या स्थापनेपासून सांगलीचा विचार केला तर सांगली ही काँग्रेसच्या मानसिकतेचा जिल्हा राहिलेली आहे.
बरोबर. हं, हं,
लोकांना कुतूहल आहे की सांगली जर काँग्रेसचा बालेकिल्ला होता तर राऊत पण परवा म्हणले की सांगली आता बालेकिल्ला राहिला नाही, गेले 2 टर्म इथं भाजप येतं आहे आणि RSSचे जे गाडगीळ आहेत ते सांगली विधानसभा मतदारसंघातून आता प्रतिनिधित्व करतायत सलग 2 टर्म, मग काँग्रेस हा बालेकिल्ला कसा?
हं, हं, हं,
तर ह्याच्या मागचा इतिहास त्यांनाही माहीत नाही किंवा इतर अनेक लोकांना माहीत नाही. तर सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण मध्यंतरी जेव्हा काँग्रेस फुटली आणि राष्ट्रवादी शरद पवारांनी एक वेगळी केली, त्यानंतर सांगलीमध्ये 2 हे पडले, काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली आणि त्यामध्ये जवळजवळ निम्मे तालुके हे राष्ट्रवादीकडे गेले, निम्मे तालुके काँग्रेसकडे राहिले.
हं,
तरीसुद्धा पतंगराव कदम एक कणखर वसंतदादानंतर लाभलेलं नेतृत्व म्हणजे पतंगराव कदम, त्यांनी स्ट्रॉंगपणे तरी पण 4 ते 5 आमदार हे आपले ठेवले होते काँग्रेसचे.
हं. पतंगराव कदम. हं,
अगदी एखाद्या नवख्या म्हणजे मिरजेला हाफिज अतुरे यांनासुद्धा त्यांनी निवडून आणलं होतं आणि त्यामुळं पतंगराव असे तोपर्यंत एक मोठी पकड होती. पतंगराव गेले, नंतर मदन पाटील हे काँग्रेसमध्ये होते, तेही गेले. ते गेल्यानं काँग्रेसला थोडा फटका बसला आणि त्यानंतर मात्र जसं भाजपची इथं भाजपचा प्रवेश झाला तसं मग त्याचा फटका काँग्रेसला बसला आणि त्यामुळं काँग्रेस फक्त आत्ता दोनच मतदारसंघात, म्हणजे 8पैकी 2 मतदारसंघात फक्त काँग्रेस आहे. तो म्हणजे कडेगाव पलूस विश्वजित कदम आणि जतला विक्रम सावंत. हे 2 मतदारसंघ सोडले तर काँग्रेसकडं काही हाती नाही आहे. त्यामुळं काँग्रेस आत्ता राऊत म्हणतात त्यामुळे बालेकिल्ला नाही खरं आहे, पण एक काळ तो होता. आणि 2014ला फक्त मोदी लाट नव्हती. त्याचं एक विश्लेषण असं आहे की इथल्या पाणी योजना किंवा सांगलीचा विकासापासून सांगली मैलो दूर पडलं होतं. सांगली महापालिका झाली होती पण महापालिकेचाही विकास होत नव्हता. त्यामुळं सांगलीकरांनी 2014ला जरी मोदी लाट असली आणि संजय काका हा अत्यंत नवखा उमेदवार असला तरी तो निवडून आला होता. त्याची एक रिॲक्शन होती, काँग्रेसबद्दलची एक रिॲक्शन त्या काळात निर्माण झाली. हे काँग्रेसने नंतर मान्य केली की आम्ही विकासात कमी पडलो म्हणून ही या जागेवर भाजपचा उमेदवार आला. तर असा थोडा बॅकग्राऊंड आहे. त्याचं कारण म्हणजे इथं वसंतदादा, तुम्ही आता म्हणता की वसंतदादाचं मोठं काम आहे आणि ते 4 वेळा मुख्यमंत्री देखील होते आणि त्यामुळं अनेकदा संपूर्ण राज्याचं मंत्रिमंडळ सांगलीत बसून ठरायचं आणि त्या सांगलीवर आज वेळ अशी आली आहे म्हणजे त्यांच्या वसंतदादांच्या वारसावर की त्यांना तिकीट मागायसाठी दिल्लीला वारंवार विनंती करायला लागल्या किंवा तेवढं करूनसुद्धा त्यांना यावेळेला तिकीट मिळालं नाही. ही अवस्था अशी का झाली तर आपल्याला थोडं मागं 5 वर्ष फ्लॅशबॅक घ्यायला लागेल. तर 2019ला काँग्रेसनं इथं लढायचं नाही असं ठरवलं आणि जागा सोडली आणि त्याचीच पुनरावृत्ती यावेळा झाली की 2019ला ही जागा स्वाभिमानीला दिली गेली काँग्रेसनं आणि स्वाभिमानी आणि भाजप असं इथं युद्ध झालं आणि त्यावेळी विशाल पाटलांना काँग्रेसला जागा न मिळाल्यामुळं स्वाभिमानीत प्रवेश करावा लागला होता आणि बॅट हातात घेऊन, म्हणजे बॅट हे चिन्ह मिळालं होतं, तर बॅट हातात घेऊन त्यांना निवडणूक लढावी लागली होती.
बरोबर.
पण त्यावेळेला त्यांच्या दुर्दैवानं गोपीचंद पडळकर हे वंचित कडून उभारले होते आणि वंचितला जी काही मतं मिळाली तेवढंच लीड हे संजय काकांचं म्हणजे आहे.
ओके.
म्हणजे वंचितला जी मतं मिळाली त्यामुळं विशाल पाटीलना तेव्हा पराभव पत्करावा लागला असं एक समीकरण त्या विजयाचं सांगितलं जाते. तर तेही खरं आहे. त्यात म्हणजे विरोधकांचं विभाजन, सांगलीचं नेहमी गणित असलं, विरोधकांचं विभाजन हे निवडून येणाऱ्याला अपेक्षित असतं. काँग्रेससुद्धा याच्यापूर्वी अशाच अनेक निवडणुका ही विभाजनातून निवडून आली. विरोधक इथं तसा कमकुवत होता, म्हणजे 35 वर्ष जवळजवळ वसंतदादा घराण्याकडेच ही जागा होती म्हणजे प्रकाश बापू पाटील यांनी सलग 5-6 टर्म इथं खासदारकी केलेली आहे. त्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजे विशालचे मोठे भाऊ प्रतीक हे 2 टर्म, 1.5 टर्म जवळजवळ त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी ते मंत्री पण होते प्रतीक पाटील. 2019ला मात्र 2014ला मात्र मोदी लाटेत प्रतीक पाटील यांचा पराभव संजय पाटील यांनी पहिल्यांदा केला. आणि संजय पाटील तेव्हा भाजपमध्ये येऊन एक महिनासुद्धा झाला नव्हता आणि त्यांनी ही निवडणुकीत येऊन निवडणूक जिंकली आणि पहिल्यांदा म्हणजे आणीबाणीत सुद्धा इथं काँग्रेसची जागा निवडून आली होती. देशभरात काँग्रेसचा पराभव झाला होता, पण सांगलीमध्ये काँग्रेस जिंकली होती. त्यामुळं या जागेबद्दल असं म्हटलं जातं की कधीही या घराण्याचा पराभव होणार नाही, पण झाला तो 2014ला, कारण ती मोदी लाट होती प्युअर. आणि त्यानंतर मात्र 2019ला संजय काका अडचणीत होते, कारण आत्ता जशी नाराजी संजय काका पाटील यांच्याबद्दल भाजपमध्ये आहे तीच नाराजी 2019लाही होती. संजय काका पाटलांचं एक असं आहे की निवडून आल्यानंतर ते काही लोकांना त्रास देतात, म्हणजे आमदारांना वगैरे, म्हणजे मग जगताप असतील किंवा घोरपडे असतील, यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या पराभवाला संजय काका पाटील हे विधानसभेला कारणीभूत ठरलेत. किंवा पृथ्वीराज देशमुख असतील, हे जे पृथ्वीराज देशमुख तर माजी अध्यक्ष आहेत भाजपचे, ह्या तिघा चौघांनी 2019लाही विरोध केला होता. तेव्हा देवेंद्र फडणवीसनी या सगळ्यांना एकत्र करून त्यांची नाराजी दूर करून 2019ची निवडणूक पार पडली. पण आता 2024ला भाजप उमेदवार बदलेल असं वातावरण होतं, पण यावेळेला काही भाजपनं बदल केला नाही. जे काही रिपोर्ट आले होते म्हणजे सर्वे रिपोर्ट, ते असं म्हणणं आहे त्यांचं भाजपचं की भाजप इथं जिंकेल असेच आहेत, त्यामुळे पुन्हा संजय पाटील यांना उमेदवारी दिली. किंवा भाजपकडे चॉईस पण फारशी वेगळी नव्हती, भाजपकडे दुसरा एखादा लढाऊ उमेदवार त्यांच्या भात्यात नव्हता, त्यामुळं पुन्हा संजय काका पाटील यांना दिलेली आहे. संजय काका पाटील हे अमित शहा यांचे निकटवर्ती मानले जातात, त्यामुळे सुद्धा त्यांना ही यावेळा जागा मिळाली आहे. पण ही जागा मिळू नये यासाठी भाजप अंतर्गत मोठे प्रयत्न झाले होते आणि तथापि मिळाली. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडीत सुद्धा उमेदवारी कोणाला याबाबत एकमत होऊ शकलं नाही. आणि उद्धव ठाकरे इथं आले आणि त्यांनी परस्पर चंद्रहार पाटील हे अगदी नवखे आहेत, जिल्हा परिषद सदस्य होते, डबल महाराष्ट्र केसरी म्हणून त्यांचं नाव आहे, पण सध्या ते कुस्ती शिकाय थेट हे नाही आहेत, पण तरीसुद्धा त्यांना त्यांची उमेदवारी काही गडबडीनं जाहीर झाली असं अनेकांचं म्हणणं आहे, काँग्रेसचंही म्हणणं आहे. आणि काँग्रेसचे विश्वजित कदम आणि अन्य काही नेते यांनी यासाठी दिल्लीपर्यंत लढा दिला की ही जागा काँग्रेसलाच मिळावी, शिवसेनेची तर काही ताकद नाही, सरपंचसुद्धा शिवसेनेचा नाही. शिवसेनेचा म्हटलं तर अनिल बाबर हे एकमेव आमदार या जिल्ह्यात होते, पण ते त्यांच्या ताकदीवर होते. शिवसेनेची अशी काही ग्रासरूटला ताकद नाही आहे की त्यांच्याकडे सरपंच आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत.
असं काहीच नाही आहे किंवा महापालिकेत नगरसेवक आहेत असं शिवसेनेचं इथं काही नाही आहे. आणि तरी कोरी पाटी आहे तशी शिवसेनेची, म्हणजे त्यांच्याकडं काहीच नाही आहे, हे सांगायलाही काही नाही आहे आणि त्यांनी कधी त्यांचे आमदार झालेत अशी पण परिस्थिती नाही आहे. तर भाजपच्या जोडीला या जिल्ह्यात एक हे म्हणून शिवसेना होती. शिवसेनेनं या काही ठिकाणी आमदार पण आमदार विधानसभेसाठी पण जागा लढवलेल्या आहेत, त्यात अनिल बाबर सोडलं तर यश नाही आहे.
कोणाला?
पण आता यावेळेला चंद्रहार पाटलांना त्यामुळंच थोडं हे होतंय की त्यांच्याकडं प्रचारासाठी कोण. आता जयंत पाटील हे एकमेव या जिल्ह्याचे आणि राज्य लेवलचे नेते आहेत, ते या ह्याच्यासाठी चंद्रहार पाटलांसाठी प्रयत्न करतायत. आणि विशाल पाटील मात्र आता एकाकी आहेत, पण बंडखोरी आहे. त्यामुळं चिडलेली जी काँग्रेस आहे किंवा ह्या ह्याच्यातला जो विकास न झालेला जो घटक आहे तो विशाल पाटलांच्या मागं आहे. दुष्काळी फोरम नावाची एक संघटना पूर्वी होती आणि त्यामध्येच हे विलासराव जगताप, अजितराव घोरपडे ही मंडळी त्या दुष्काळी फोरमचं नेतृत्व करतात.
ओके.
ते खरं तर मूळची जयंत पाटलांचीच माणसं आहेत, पण त्या जयंत हां नाही नाही हे जे लोक आहेत
विशाल पाटील. विशाल पाटील बंडखोरी केलेली म्हणतात.
अजितराव घोरपडे आणि विलासराव जगताप ही जी मंडळी आहेत ही मूळची जयंत पाटलांचीच शिलेदार म्हणून ओळख.
अजितराव घोरपडे. ओके. हां. आता कोणाच्या बाजूने आहेत ते?
आता ते विशाल पाटलांच्या बाजूने आहेत, कारण त्याचं कारण असं आहे की संजय काका हे त्यांचे एक नंबरचे शत्रू आता आहेत आणि त्यामुळं जगताप घोरपडे यांनी त्यांचे दोन मोठे तालुके आहेत, ते म्हणजे कवठेमहांकाळ तालुका आणि जत तालुका.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
जत तालुका सगळ्यात मोठा तालुका आहे आणि इथून मागच्या वेळा भाजपला चांगलं मताधिक्य मिळालं होतं, पण ते दोन तालुके आत्ता हे विशालकडून गेलेले आहेत. आणि इथे सुद्धा काँग्रेस आहे की काँग्रेस अंतर्गत जे वाद आहेत ते आहेत, त्यामुळं काँग्रेस काही प्रमाणात ही हे पण आहे, म्हणजे नाराज आहेत, त्यांची भूमिका वेगळी असेल.
हम्म.
परंतु आता विशाल पाटील यांच्याबाबत काँग्रेसमध्ये सुद्धा एक पूर्ण एकी आहे असं नाही आहे की विशाल पाटील काही गटाला वाटतं की विशाल पाटील जड जातील त्यामुळे ते नाही आले तर चालतील असं पण काही गटाला वाटतं.
हम्म.
पण बहुसंख्याक काँग्रेसी जे आहेत ते त्यांनी विशालला यावेळा सपोर्ट करायचं ठरवलेलं आहे.
हम्म.
आणि त्यामध्ये भाजपची तर आता भाजप एक काळ खूप पुअर होता, पण भाजप आता इथं गेल्या 10-12 वर्षात स्ट्रॉंग होत गेला आहे.
हम्म. संजय काकांमुळं.
संजय काकांमुळे असं नव्हे, भाजपला सुरेश खाडे हे आमदार आहेत, त्यानंतर सुरेश आपले गाडगीळचे आहेत, ते सुधीर गाडगीळ, ते दोन वेळा आमदार झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर भाजपचे एक काळी तर 3-4 आमदार होते, संभाजी पवार होते, या सगळ्यांनी इथं भाजपला एक बेस दिलेला आहे.
हम्म. हम्म.
खरं तर पहिले भाजपमध्ये आले ते संभाजी पवार, त्यांनी इथं त्यांना बेस दिलेला आहे.
हम्म.
आणि विलासराव जगताप ही दुष्काळी भागातली जी मंडळी आहेत ती पण भाजपमध्ये आली.
हम्म. हम्म. हम्म.
सुराज देशमुख किंवा संग्राम देशमुख या मंडळींचे सहकारी कारखाने होते, हे होते, ते भाजपमध्ये आले, कारखानदार भाजपमध्ये आले आणि त्यामुळं भाजपची ताकद इथं वाढत गेलेली आहे.
हम्म. हम्म. वाढली.
आणि भाजपची ताकद म्हणजे भाजपनं सगळे नेते हे तसे हे केलेले आहेत, आयात केलेलेच आहेत. आणि ते भाजपकडं असे स्वतःचे नेते फार कमी आहेत आणि आयात नेतृत्व मोठं आहे, पण ते आता भाजपचे झाल्यासारखे आहेत.
ओके.
आणि त्या पातळीवर जयंत पाटील जे आहेत त्यांनी खरं तर काँग्रेस कमी करण्यासाठी भाजपला सपोर्ट केला आतून, तर ते आता जयंत पाटलांना भाजपच डोईजड झालेलं आहे की एक काळ जयंत पाटलांच्या पोटाला धरून भाजप इथं वाढली.
हम्म. हम्म. अच्छा. त्यांची भूमिका कशी आहे आता जयंत पाटलांची सांगली म्हणजे कशी आहे?
जयंत पाटलांची भूमिका ही की महाविकास आघाडीचा धर्म पालन करणं.
हम्म.
खरं तर असं म्हणतात की ही जागा शिवसेनेला मिळावी ठाकरे गटाला, त्यासाठी जयंत पाटीलांनीच थोडी प्रयत्न केले किंवा जयंत पाटलांची इच्छा होती की
हम्म. कोल्हापूरला काँग्रेसला मिळावं असं काही समीकरण होतं का ते?
काँग्रेस, हां, मग ते ती गोष्ट अशी आहे की काँग्रेसला कोल्हापूर पाय होतं आणि कोल्हापुरात असं शिवसेनेचा चांगला गड आहे, पण शिवसेनेला ती जागा शाहू महाराजांच्यामुळे काँग्रेसला द्यावी लागली.
हम्म. हो. शाहू महाराज तयार नव्हते ना लढायला शिवसेनेकडून.
शिवसेनेकडनं लढायला शाहू महाराज तयार नव्हते, कारण शाहू महाराज शिवसेनेला जातीवादी पक्ष मानतात आणि त्यामुळं काँग्रेस त्यांच्या दृष्टीनं अधिक सेक्युलर आहे आणि त्यामुळं शाहू महाराजांनी लढेन तर काँग्रेसकडनं अशी अट घातली होती.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मग त्यासाठी महाआघाडीतल्या बड्या नेत्यांनी ठाकरेंना विनंती केली की तुम्ही ही जागा काँग्रेससाठी द्या आणि त्यामुळं त्यांनी ती जागा दिलेली.
हम्म.
मग ती गेली म्हणून उद्धव ठाकरेंनी सांगली ही परस्परच जाहीर करून टाकली.
हम्म. जाहीर केलं. कोणतीही चर्चा नक्की आहे.
मग त्या कोणतीही चर्चा केली नाही आणि सांगलीच्या कोल्हापूरच्या बदल्यात काँग्रेस त्यांना दुसरी भिवंडी किंवा अन्य कुठेतरी जागा द्यायला तयार होती, पण त्यांनी सांगली मात्र परस्पर जाहीर केली.
ओके. हम्म. हम्म.
आणि निवडणुकीपूर्वी एक 15 दिवस आधीच चंद्रहारनी शिवसेनेत प्रवेश केला.
हां.
चंद्रहार हे कुठे ना कुठेतरी संधी मिळावी यासाठी प्रयत्न करत होते.
त्याच्या आधी कुठं काय चंद्रहार कोणत्या राजकीय पक्षात होते की काय?
नाही, चंद्रहारचा कुठला राष्ट्रवादीमध्ये होते ते, पण आता लोकसभेला त्यांनी सगळे ऑप्शन ठेवले होते, कुठल्या पक्षात मिळेल तिकडे मिळेल प्रयत्न चालू केले होते.
हां. जिथं तिकीट मिळेल तिथं जायचं.
हां,
संजय काकांना 2 वेळा निवडून दिले सांगलीने. 10 वर्ष सलग त्यांनी सत्ता हे केली. विकास झालाय का स्थानिक किंवा गावातील ग्रामीण विकास?
नाही, विकास म्हणजे अर्धा ग्लास भरलेला आहे, अर्धा रिकामा अशी परिस्थिती आहे.
हम्म.
कारण संजय काकांनी म्हटलं तर ज्या काही पाणी योजना आहेत दुष्काळी भागातल्या त्यांना चालना दिली.
हम्म.
जत कवठे महांकाळला पाणी दिलं, टेंभू योजनेचं काम बरंचसं झालं, पण एकट्या संजय काकांनी ते केलं असं म्हणता येत नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी अनिल बाबर असतील, तिकडे विलासराव जगताप असतील, या सगळ्यांचे प्रयत्न त्यासाठी झालेले आहेत आणि त्यामुळं एकट्याचं श्रेय हे काही नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि राज्यातनं महामार्ग गेले हा सुद्धा काही एकट्या खासदारांना सगळं केलं असातला भाग नाही आहे, पण त्यांच्या काळात तुलनेनं सांगली थोडी पुढे गेली तुलनेनं कंपेअर केला तर, कारण आधी फार ठप्प होतं, आधी या जिल्ह्यातनं एकही महामार्ग नव्हता, त्यामुळं सांगली विकासाच्या ट्रॅकवरच नव्हती.
हम्म. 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 हम्म.
पण आता महामार्ग झाल्यामुळं सांगली विकासाच्या ट्रॅकवर, कारण सांगलीत एकही मोठा उद्योग नाही, ती जी काही कमतरता आहे ती अजून कायम आहे.
हम्म.
सांगलीत आता कुपवाड MIDC मोठी MIDC आहे, इथून अनेक मोठ्या प्रमाणात निर्यात होते, मोठ्या प्रमाणात निर्यात होते.
हम्म.
अगदी मोठमोठे प्रोजेक्टला सहाय्य करणारे उद्योग सांगलीत आहेत.
मतविभाजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं उमेदवार दिले जातात, जसं गेल्या वेळी गोपीचंद पडळकर, त्याचा काय फटका बसतो का? तर भाजपला फायदा होतो की कसं समीकरण असतं ते?
नाही, सांगलीचं जर म्हणजे जातीय समीकरण सांगलीतली बघितली तर इथे मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे, धनगर समाज त्या खालोखाल आहे, मुस्लिम समाज आहे, बाकीचे इतर मग काय. पण सांगली हे तसा मिश्र जातीवर्ग आहे. म्हणजे सांगलीमध्ये कसं आहे की एकच एक जातीचं फार वर्चस्व असं नाही आहे आणि त्यामुळं सांगलीमध्ये वेगवेगळ्या समाज धर्माचे सगळे घटक आहेत. म्हणजे लिंगायत समाज असेल, ब्राह्मण समाज आहे, जैन आहे, OBCचं मोठ्या प्रमाणात हे आहे. आणि हे सगळं बघितलं तर सांगलीमध्ये असं म्हणजे उमेदवार चालतो तो मराठा समाजाचाच अधिक चालतो, त्यात काही वाद नाही. कारण इथं आधी जी काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यातली समीकरणं पाहिली तर मराठा उमेदवार हा इथं प्रभावी ठरतो, यात काही वाद नाही. म्हणून तिन्ही आता जे उमेदवार आहेत ते मराठा समाजाचेच आहेत आणि तिन्ही पाटील आहेत, त्यामुळं तो आता जाती समीकरणाचा इथं काय फार हे होणार नाही. पण असे आडाखे बांधले जातात की OBC BJPला अधिक सपोर्ट करतात किंवा मुस्लिम काँग्रेसला हे करतात. आता विशाल पाटलांची उमेदवारी जरी अपक्ष असली तर ती काँग्रेस म्हणूनच आता ओळखली जाते. आणि हे जे सगळे बाकीचे घटक आहेत, जे भाजपवर नाराज असलेले जाती घटक आहेत, ते निश्चितच विशाल पाटलांच्याकडे त्यांची मतं वळतील. आणि चंद्रहार पाटील हे जे तुम्ही म्हटला की अशी हे करण्यासाठी उमेदवारी केली जाते का, तर यावेळेला तिरंगी झाली आहे, त्याचा फायदा तोटा पहिल्यांदा तरी जोपर्यंत विशाल पाटलांनी बंडखोरी केली नव्हती तोपर्यंत संजय काका वनवे होते, वनवे निवडून येतील अशी अवस्था. पण आता ही निवडणूक प्रचंड चुरशीच्या टप्प्यावर आहे.
विशाल पाटलांची तेवढी ताकद आहे का? म्हणजे पक्षानं तिकीट नाही दिलं तरी ते अपक्ष उभे राहिलेत. त्यांना विश्वजित कदम म्हटले होते की जर पक्षाची अडचण असेल तर समजून घ्या, उमेदवारी मागे घ्या, तरी त्यांनी ते ठाम होते. आधीपासूनच त्यांचं नियोजन होतं का तसं? तेवढी ताकद आहे का त्यांची?
नाही, विशाल बंडखोरी करतील असं अनेकांना वाटलं नव्हतं, कारण विधानसभेला बंडखोरी एक वेळ शक्य असते, क्षेत्र मर्यादित असते. हे 6 विधानसभा मतदारसंघांचं जवळ 7-8 तालुक्यांचं मोठं क्षेत्र आहे आणि त्यामुळं बंडखोरी लोकसभेला तेवढी यशस्वी होण्याची इतिहास नाही आहे, म्हणजे सांगलीत तरी नाही आहे. त्यामुळं विशाल पाटीलांनी जे केलं आहे ते बंड हे खूपच धाडसच आहे. पण त्यांना आत्ता विशालना बंड करण्यासारखं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. ते तयार व्हायचं कारण हे भाजपनंच निर्माण केलं आहे, कारण भाजपने इकडे लक्ष दिलं नाही की 2014ला मोदी इथं आले होते, मोदींची सभा झाली होती, मोदींचं मराठीत वाक्य होतं सांगली करू चांगली, पण परत मोदी कधीच फिरकले नाहीत.
अच्छा.
2019ला मोदींनी काही इथं सभा घेतली नाही आणि अमित शहांच्या वगैरे झाल्या. पण वेळोवेळी सांगलीचा विमानतळाचा मुद्दा आहे किंवा सांगलीचा ड्रायपोर्ट सांगलीचा अजूनही हे खितपत पडलेला आहे की त्याच्याकडे संजय काकांनी ठरवलं असतं तर तो झाला असता, मार्गी लागला असता. त्यासाठी त्यांनी विरोधकांचा आरोप आहे की त्यासाठी त्यांनी प्रयत्न चांगले केले नाहीत.
हम्म,
अर्थात दुर्दैवानं म्हणा की त्यांच्या या टर्ममध्ये संपूर्ण भारताच्या लोकप्रतिनिधींच्या टर्ममध्ये 2.5 वर्षे कोरोनात गेली. ती 2.5 वर्षे गेल्यानंतर पुढच्या 2.5 वर्षात सरकार पाडणं आणि हे करणं आणि ते करणं यातच महाराष्ट्राचा वेळ गेला.
हम्म,
त्यामुळं त्यांचे जे लीडर असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अन्य जे काही नेते आहेत त्या सगळे, त्यांना विकासाकडे लक्ष द्यायला वेळ मिळालेला नाही.
हम्म,
त्या याच्यामध्ये सांगलीचे प्रश्न पेंडिंग पडले. सकाळनंच हा विषय काढला होता की कोल्हापूरला 160 एकर जमीन आहे विमानतळासाठी रिझर्व, ती जमीन ही एका गुजरातमधील उद्योजकाला देण्याचा प्रयत्न झाला.
हम्म, हम्म,
तेव्हा अर्थातच उद्धव ठाकरेंचं सरकार होतं राज्यात आणि त्यांनी त्याच्यावरचं ते विमानतळाचं आरक्षण बाजूला करून ही जागा एका उद्योजकाला देण्याचा घाट घातला होता.
हम्म. अच्छा.
सकाळच्या बातमीमुळं ही जागा तो निर्णय त्यांना रद्द करावा लागला. मोठं आंदोलन सांगलीमध्ये झालं. मोदींना 2-2.5 हजार पत्र सांगलीकरांनी पाठवले की विमानतळ तिथं झालं पाहिजे. अशा पद्धतीने स्थानिक संघटना, नागरिक संघटना आणि सकाळ यांनी मोठ्या प्रमाणात इथं याच्यावर रान उठवलं. त्यामुळे विमानतळ तिथं आता करणार ही घोषणा इथे येऊन विजय आपले ज्योतिरादित्य शिंदे असतील आणि इतरांनी केलेली आहे.
हां.
अनिल बाबरनी यासाठी विशेष प्रयत्न नंतर केले आणि किमान एक शेतीपूरक याच्यासाठी जे काही हे लागतं माल वाहतूक निर्यात करायसाठी यासाठी तरी ते व्हावं अशा पद्धतीने एक मांडणी केलेली आहे. कारण सांगलीला ह्याच्या कोल्हापूरच्या आधी सांगलीमध्ये विमानं उतरलेली आहेत, म्हणजे यशवंतराव चव्हाण आलेले आहेत, हे आले आहेत. त्यामुळं पूर्वी हे विमानतळ चालू होतं, मधल्या काळात ते बंद पडलं आणि बंद पडल्यानंतर नंतर त्याच्या अटी बदलल्या की एवढी जागा पाहिजे तेवढी जागा पाहिजे. ती जागा आता एक आणखीन थोडी जागा त्यासाठी लागणार आहे. ती जर गव्हर्नमेंटनं घेतली दिली तर सांगलीचं विमानतळ होऊ शकतं. पण त्यासाठी जे प्रयत्न आहेत ते भाजपकडनं झाले नाही तसा भाजपवर आरोप आहे.
तर हे स्थानिक सांगलीचं राजकारण होतं. शेखर जोशी सरांनी आपल्याला याचं विश्लेषण केलं आहे. विशाल पाटलांनी बंडखोरी केली आहे, त्यांनी स्वतःच्या ताकदीवर लढवायचं ठरवलं आहे. चंद्रहार पाटील आहेत, काही अपक्ष आहेत, काही OBC नेते आहेत, सगळे मैदानात आहेत. या सगळ्यांचं गणित 7 तारखेनंतर आपल्याला समजेलच. तोपर्यंत असेच लोकसभेचे व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळला फॉलो करा, सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.